Hi guys, welcome back to my YouTube channel. Guys, आज आम्ही जाणार एकवीरेला आणि गाईस आता मी आलो चारोटीला, कारण की घरी ब्लॉग काढायला भेटलं नाही. बघू शकता गाईस, आम्ही चारोटीला आता आले आणि डायरेक्ट गाईस ट्रक पलटी झाली इकडे. गाईस ट्रक. गाईस दोन तास झाले ट्रॅफिकमध्येच आहेत घोडबंदरला. कधीपासून ट्रॅफिक संपतच नाही, लांबपर्यंत लाईन लागली आहे गाईस. गाईस आता मी पोहोचले ठाण्याला आणि इकडे सी एन जी भरायला आले, बघू शकतात तुम्ही. गाईस पुढे जाम ट्रॅफिक होती अं, घोडबंदरला. तीन तास तिकडे निघून गेले, कधी गेले माहितीच नाही पडला. चला तर पुढे भेटले, let's go. आता लोणावळ्याला पोहोचलं आणि मस्त आता पेरू खायला इकडे थांबले, बघू शकता तुम्ही.
ही नागमोडी वाट डोंगर घाट, ही नागमोडी वाट.
फायनली गाईस गाईस फायनली पोहोचलेला आम्ही आता खाली इकडे मंदिराकडे. आणि आता पहिले इकडे खाली दर्शन घेऊ, नंतर वरती जाऊ.
शंभर टक्के.
शंभर टक्के. लोकेशन बघू शकता तुम्ही कसं आहे लोकेशन, कडक लोकेशन. व्ह्यू गाईस पोहोचले आता मंदिराकडे, बघू शकता तुम्ही. मस्त वॉटरफॉल पण आहे इकडे, लहान आहे म्हणजे मोठा आहे, बघू शकता गाईस.
तिच्या मायेची सरधी लावी ते भक्ताला, सार भेटलंय मला.
आता दर्शन करून घेऊ इकडे वरती. मोबाईल अलाउड तर नाही आहे, बट जेवढं दाखवता तेवढं दाखवीन. चला गाईस, इकडे मोबाईल काय मोबाईल अलाउड नाही.
मला फक्त हवी हवी तू मला. ए टिम टिम पाणी परना, तुझा भिजला गो डोंगर, वाजला नाही तुझा भिजला गो डोंगर.
गाईस आम्ही पण आता खाली उतरले मस्त आणि वरती मस्त दर्शन झाला. बघू शकता ती बघ माझी आई कशी हसत आहे. आई बघ बघ ब्लॉग मध्ये काय बोल,
काय ब्लॉग मध्ये बोलू?
लाईक कमेंट शेअर सांग.
काय लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
गाईस आता इकडे होटलात आले आणि सकाळपासून काय खाल्लेलं नाही, आम्हाला लेट झालेलं घरून निघायला. तर आम्ही इकडे एकवीरेला चार वाजता पोहोचले, ट्रॅफिक होतं म्हणून. आणि आता मस्त इकडे आले आणि काहीतरी आता खाऊन घेऊ जरा, तुला नंतर भेटतो. Let's go. मस्त गाईस आता नाश्ता करून घेऊ. गाईस तर आता आम्ही आलेले आहेत प्रतिसिटीला, तुम्ही बघू शकतात. आणि आम्हाला जाम टाइम झालाय. प्रतिसिटी गाईस फोन अलाउड नाही इकडे. गाईस हनुमानची इकडे मूर्ती, जय श्रीराम जय श्रीराम. इकडे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. गाईस इकडचे प्रतिसिटीचे पण दर्शन झालेलं आहे मस्त. आणि आता आपण डायरेक्ट रूमवर जाऊन भेटू. चला let's go. So guys तर आता इकडेच ब्लॉग एंड करतो आणि कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि like comment share and subscribe.